शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय उन्हाळी उडीद पिकाबद्दलची संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो, मागे जो आपण व्हिडिओ अपलोड केला होता ज्यामध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यातील टॉप टेन पिके, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बऱ्याच कमेंट होत्या येत होत्या की उन्हाळी उडीद पिकाबद्दल माहिती द्यावी. त्यामुळेच आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. त्यामध्ये आपण उन्हाळी उडीद पिकाबद्दलची पूर्ण माहिती, ज्यामध्ये लागवडीची योग्य वेळ, जमिनीचा प्रकार, लागवडीतील अंतर, एकरी बियाणे, त्याच्यानंतर बीज प्रक्रिया, वाणांची निवड, खताचे व्यवस्थापन, तणनाशक कोणते वापरावे, त्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन, कीड आणि रोग व्यवस्थापन, फवारणीचे व्यवस्थापन, एकरी खर्च किती, एकरी उत्पादन किती, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी उडीद हे पासष्ट ते सत्तर दिवसात येणारे पीक आहे. तसेच या पिकाच्या मुळावर गाठी असल्यामुळे यामुळे जमिनीची सुपीकता ही टिकवून ठेवते. तसेच शेतकरी मित्रांनो, उडीदाचे बिवळ हे खूप चांगले होते, म्हणजे उडीदावर पुढील घेतलेले पीक हे खूप चांगले येते. त्यामुळे आपल्याकडे जर पाण्याची व्यवस्था असेल तर पीक आवर्जून लावायला काहीच हरकत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी उडीद पिकाची लागवडीची जर योग्य वेळ बघितली तर ते पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्चच्या दरम्यान आहे. पंधरा मार्चपर्यंत आपल्याला उडीद पिकाची लागवड ही करून घ्यायची आहे. त्यानंतर जमिनीचा प्रकार जर बघितला, मध्यम, मध्यम भारी किंवा भारी जमिनीची निवड आपल्याला करायची आहे. त्यानंतर लागवडीचे अंतर जर बघितले तर दोन ओळीतले अंतर हे तीस सेंटीमीटर म्हणजेच एक फूट आणि दोन झाडांमधलं अंतर हे दहा सेंटीमीटर म्हणजेच तीन ते चार इंच याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजेच जर बघितलं तर आपण एक फूट बाय तीन ते चार इंच याप्रमाणे आपल्याला लागवड ही करायची आहे. त्यानंतर एकरी बियाणे जर बघितले तर एकरी सहा ते सात किलोच्या दरम्यान आपल्याला बियाणे घ्यायचे आहे. त्याला बीज प्रक्रिया करणे तेवढेच महत्त्व आहे, ज्यामध्ये आपण रोको, ज्यामध्ये थायपोनेट मिठाला घटक आहे, याचा तीन ग्रॅम प्लस आपल्याला thiamethoxam thirty percent F S असलेलं पाच एम एल प्रति किलोप्रमाणे आपल्याला बीज प्रक्रिया हे करून घ्यायची आहे. रोको म्हणजे जे काही बुरशीनाशक आहे आणि थायमिथॉक्झान म्हणजे जे काही कीटकनाशक आहे, याच्या दोन्हीच्या एकंदरीत बुरशीनाशकाचा फायदा हाच होईल की जी काही सुरुवातीला मूळकूज येते, मररोग येतो, त्यानंतर जे काही कीड वगैरे येते त्याच्यापासून आपल्या पिकाचं संरक्षण होईल. त्यानंतर वाण निवडणं हे तेवढेच महत्त्वाचे आहे उन्हाळी उडीद पिकासाठी. जर वाणांचा आपण विचार केला तर त्यामध्ये आपण टी ए यू दोन, त्याच्यानंतर पी के व्ही पंधरा, T nine, P D U एक, जे एल यू एक, बी जी यू एक, शिवा यापैकी कोणत्याही एका वाणाची तुम्ही निवड करू शकता किंवा या व्यतिरिक्त आपल्या भागामध्ये एखादं प्रचलित वाण असेल तर ते सुद्धा घेतलं तरी चालेल. त्यानंतर खताचे व्यवस्थापन आपण जर विचार केला तर उ उडीद पिकाला खूप जास्त काही खत लागत नाही, त्यामुळे आपण पेरणीच्या वेळेस एकदाच आपण याला खत देत असतो. त्यामध्ये जर आपण पर्याय बघितले तर त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा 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 किंवा वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ यापैकी कोणतीही प्रति एक बॅग प्र प्रमाणे आपल्याला एक एकरासाठी खत हे पेरणीच्या वेळेसच द्यायचे.
शेतकरी मित्रांनो, उडीद हे पीक तणमुक्त ठेवणे तेवढेच महत्त्वाचे आहे. यामध्ये आपण तणनाशकाचा जर पर्याय केला तर पेरणीनंतर म्हणजे पेरणीनंतर आपल्याला पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान बी एस एफ कंपनीचं परशूट अडीचशे मिली प्रति एकरप्रमाणे आपण याच्यामध्ये वापरू शकतो. म्हणजेच पंचवीस मिली प्रति पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचे, एकरी दहा पंपाचं प्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. फक्त तणनाशक वापरताना आपल्याला जमिनीमध्ये भरपूर ओलावा असणे तेवढेच गरजेचे आहे आणि पान तणाची साईज ही खूप मोठी नसलेली पाहिजे. म्हणजे दोन ते तीन पाण्याच्या वर जर तण गेले तर मग त्या त्याचा अपेक्षित असा रिझल्ट मिळणार नाही. मग त्याला पर्याय आपण खुरपण्या कोळपण्या हा सुद्धा करू शकतो. त्यानंतर पाण्याचे व्यवस्थापनाबद्दल जर बघितलं तर उन्हाळी पिकासाठी पाण्याचे व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामध्ये उन्हाळी हंगामात जर पाच ते सहा पाणी आपल्याला उडीद पिकासाठी लागते. त्यातलं पहिलं पाणी आपल्याला पेरणी झाल्याबरोबरच द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आठ ते दहा दिवसाच्या फरकानं आपल्याला पाण्याचे व्यवस्थापन हे उडीद पिकासाठी करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला जमिनीचा मगदुरानुसारसुद्धा यामध्ये नियोजन करू शकतो. म्हणजे मध्यम आणि हलकी जमीन असेल किंवा मध्यम भारी जमीन असेल तर आठ ते दहा दिवसाच्या फरकाने आणि भारी जर जमीन असेल तर ते दहा ते बारा दिवसाच्या फरकाने आपण पाणी देऊ शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, फुलोरा आणि शेंगा भरण्याच्या टप्प्यावर आपल्याला पुरेसे पाणी देणे तेवढेच गरजेचे आहे. म्हणजे फुलोरा अवस्था आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये पिकाला ताण पडू द्यायचा नाही आहे, नाहीतर खूप जास्त नुकसान आपलं उडीद पिकाचे यामध्ये होते. यानंतर कीड आणि रोग व्यवस्थापनाबद्दल जर आपण बघितलं तर यामध्ये मुख्य किडीमध्ये बघितलं तर त्यामध्ये मावा, तुडतुडा, पांढरी माशी, खोडअळी, शेंगरना शेंगा पोखरणारी अळी याचा खूप जास्त अटॅक उडीद पिकामध्ये दिसून येतो. यानंतर रोगामध्ये जर बघितलं तर करपा रोग, मुळकूज रोग, भुरी येल येलो मोझॅक हे सुद्धा येतात. जसं शेतकरी मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये येलो मोझॅक येतो तसाच येलो मोझॅक आपला ह्या उडीद पिकामध्ये सुद्धा येतो. त्यामुळेच पांढऱ्या माशीचे नियंत्रण करणे आपल्याला उडीद पिकामध्ये तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामध्ये आपण फवारणीचे व्यवस्थापनाचा जर विचार केला तर त्यात आपण पहिली फवारणी ही वाढीची अवस्था म्हणजेच वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. त्यानंतर दुसरी फवारणी तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. त्यानंतर तिसरी फवारणी पंचेचाळीस ते पंचे पन्नास दिवसाच्या दरम्यान आपल्याला करून घ्यायची आहे. जर फवारणीमध्ये घटकाचा जर विचार केला तर ज्या परिस्थितीनुसार जो रोग राहील, जे कीड राहील त्यानुसार आपण त्या त्या वेळेला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणारच आहे. त्यामुळे अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला तर नक्की करून घ्या. शेतकरी मित्रांनो, उडीद पिकाचा बिवड चांगला होते त्या तसेच याचं उत्पन्नसुद्धा खूप चांगलं निघते. याचा जर उत्पादनाचा विचार केला तर एकरी आठ ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादन उडीद पिकाचा निघते आणि बाजारभावसुद्धा चांगला राहतो. त्यानंतर एकरी खर्चाचा जर विचार केला तर एकरी अठरा हजार ते पंचवीस हजाराच्या दरम्यान, म्हणजे आपापल्या भागानुसार जी मजुरी राहील त्यानुसार जर अंदाज घेतला तर अठरा हजार ते पंचवीस हजाराच्या दरम्यान एकरी हा खर्च निघतो. शेतकरी मित्रांनो, कमी दिवसात येणारं, कमी पाण्यात येणारं आणि कमी खर्चात येणारं हे खूप चांगलं पीक आहे आणि याचं बिवडसुद्धा खूप चांगलं होतं, म्हणजे याचा फायदा आपल्या पुढील पिकालासुद्धा होतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि उडीद पिकाविषयी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.